शासनाने केल्यावर आपल्याला फायदा काय होईल, तर आता रिटेंडर करावं लागणार नाही. रिटेंडर वगैरे करण्यासाठी जी प्रक्रिया असते त्या प्रक्रियेमध्ये नाही बी म्हणलं तरी आपल्याला 6 महिने ते 1.5 वर्ष टाइम जाऊ शकतो. तर हा वेळ वाया न घालता आपल्या ह्या रस्त्याच्या एका बाजूला 9 मीटरचं 4 लाईनचं काम लगेच चालू होऊ शकतं, 15 दिवसात होऊ शकतं. ते फक्त प्रशासनाच्या मान्यतेसाठी थांबलंय. आता ह्या गोष्टीसाठी आपण जे आर ऑफिस असतं आपल्या मुंबईच्या वर एक आर ऑफिस असतं, मुंबई आपलं जे चीफ एक्झिक्युटिव्ह आहे पूर्ण महाराष्ट्राचं नॅशनलचं, त्याच्यावर आर ऑफिसकडे ही फाईल गेलेली आहे आणि ही फाईल जर आर ऑफिसकडून लगेच सँक्शन झाली तर 15 दिवसात काम चालू होऊ शकतं. तर आपल्या आता दोनच मागण्या आहेत. एक पहिली मागणी आहे की या रस्त्याचे खड्डे बुजवले पाहिजेत आणि खड्डे बुजवण्याचं काम चालू केलंय, पण हे काम थातूर मातूर न होता हे काम चांगल्या पद्धतीचं मुरुड अकोल्यापर्यंत झालंच पाहिजे. 15 तारखेपर्यंत चांगल्या पद्धतीचं काम नाही झालं तर आपण 15 तारखेला झेंडावंदन करणार म्हणजे करणार. आणि दुसरं, आपल्याला तो जो DPR आहे त्या त्या DPRचे दोन भाग झाले. एक हा 9 मीटरचा रस्ता म्हणजे 11 किलोमीटरचा मुरुड अकोल्यापासून बोरगावपर्यंत, तो सँक्शन द्या, तेवढा सँक्शन द्या तर आपण कमीत कमी 15 तारखेला आपण झेंडावंदन थांबू, नाही तर मग आपल्याला झेंडावंदन करायचं. आणि दुसरं आपलं आव्हान लगेच राहील, 15च्या नंतर 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती दिन आहे, ज्या दिवशी ह्या रस्त्यावरून रणगाडे जाऊन हा रस्ता तयार झालाय त्या दिवशी परत एकदा आपण झेंडावंदन करू आणि 17 सप्टेंबरच्या आधी आपल्याला सगळ्या मागण्या मान्यच पाहिजेत तर आपण हा रस्ता पुन्हा चालू देऊ, नाहीतर 17 सप्टेंबरच्या नंतर आपले जेवढ्या भागातले वाहनं आहेत तेवढेच फक्त वाहन इथून चालतील. MH24 सोडून कुठलंही वाहन या रस्त्यावरून जाऊ द्यायचं नाही, असं करायचं.
पर्याय नाही,
दुसरा पर्याय नाही. आपण आपले जीव किती धोक्यात घालायचे? आपले सगळे आपण गरीब आहोत, आपण मोटरसायकलवर जातो, मोठे वाहन इथून जातात. काल आता कोल्हेगावला एक माणूस विनाकारण गेला, 2 मोटरसायकल, एक बिचारा फळ आपल्या भाजी घेऊन आला शेतातून, त्याला कॅरेज लागलंय, रस्ता लहान असल्यामुळे 2 मोटरसायकल क्रॉस होताना गाडी जाऊ द्यायची नाही, फक्त आपले वाहनं वाहते.
तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा आता लातूर मुरुड टेंभुर्णी हे चौपदरीकरण रस्त्याचे जे चौपदरीकरण करते समितीचे अध्यक्ष डॉक्टर हनुमानदास चांडकने आपली भूमिका मांडली. सर्वप्रथम ह्या भूमिकेमध्ये झेंडावंदन 15 ऑगस्टला करायचे, ह्या भूमिकेमध्ये आपण का आलो ह्याचा जर इतिहास बघितला तर हा जो रस्ता आहे हा रस्ता निजाम सरकारच्या कालावधीमध्ये 1899ला साधारणपणे 125 वर्षापूर्वी हा रस्ता तयार करण्यात आला होता. 1899 येडशी ते लातूर 21 मैलाचा उद्देश काय होता, त्यावेळेस प्रचंड मोठा दुष्काळ होता, लोक भुकेनं मरत होते, भूकबळी टाळण्यासाठी निजाम सरकारनं रस्ता तयार केला. त्यानंतर 15 ऑगस्ट 47ला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मराठवाड्यातल्या हजारो स्वातंत्र्य सैनिकाच्या संघर्षातून हा रस्ता 17 सप्टेंबर 1948 म्हणजे मराठवाडा मुक्ती दिन त्या दिवशी हा मराठवाडा भारतामध्ये विलीन झाला.
देशातला सगळ्यात मोठा जुना रस्ता, पण ह्या रस्त्याची वैशिष्ट्य बघितलं, स्वातंत्र्याचे 75 वर्ष पूर्ण झालेत. आम्ही स्वातंत्र्यात काय मागतो? 15 ऑगस्ट 47ला स्वातंत्र्य मिळालं, 75 वर्ष पूर्ण झालेत. 15 ऑगस्ट 2024ला आम्ही ह्या रस्त्यावरती खड्ड्यामध्ये झेंडावंदन करण्याचं आम्ही घोषित केलं. उद्देश काय होता? स्वातंत्र्यामध्ये आम्ही काय मागतो? आम्ही रस्ता मागतो, आम्ही आमचा मूलभूत हक्क मागतो आणि संविधानिक मार्गानं कलम 19 नुसार आम्ही ह्या रस्त्यासाठी आंदोलन करतो. बघा, असं म्हटलं जातं सरकारी काम आणि 6 महिने थांब, कुंभकर्ण 6 महिने झोपत होता, पण गेल्या 20 वर्षापासून राजकीय आणि प्रशासकीय अनास्थेमुळे हा रस्ता राहिलेला आहे. बाकी सगळे रस्ते झालेले आहेत. ह्या मुरुड, लातूर, बोरगाव, मुरुड ह्याच्या बाजूचे सगळे चारी दिशाचे रस्ते परिपूर्ण झालेले आहेत, पण हा रस्ता का ठेवला? तर त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण राजकीय अनास्था आणि प्रशासकीय अनास्था. मग कृती समितीनं बोरगाव काळे हेच गाव का निवडलं? कारण बोरगाव काळे हे क्रांतिकारकाची भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढे आंदोलन झालेत आजपर्यंतचा इतिहास बघितला, आबा सोबत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य स्थापन केलं तेव्हा त्यांच्यासोबत आबा होते. मग ह्या भूमीमध्ये बोरगाव काळेमध्ये जेवढे आंदोलन झाले तेवढे आंदोलन महाराष्ट्रामध्ये यशस्वी झाले. परवाच आंदोलन गेल्या 4 वर्षापासून आपण शेतकरी वितरणचं 1 रुपया देणं लागत नाही हे आंदोलन ह्या बोरगाव काळेमध्ये सुरुवात झालेलं आंदोलन होतं. त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्र शासनाने त्या आंदोलनाची दखल घेतली आणि महाराष्ट्रातील शेतकरी वितरणचं 1 रुपया देणं लागत नाही, शेतकऱ्याचं विजेचं बिल माफ झालं. त्यामुळे आमची अशी भूमिका आहे, स्वातंत्र्याच्या 108 वर्षाचा महापुरुषांचा जो इतिहास आहे, 1 जानेवारी 1848 ते 6 डिसेंबर 1956, 108 वर्षाच्या महापुरुषांच्या स्वातंत्र्याचा इतिहास काय सांगतो आम्हाला? आमच्या हक्क अधिकार आम्हाला मिळाले पाहिजेत, जे संविधानिक हक्क अधिकार आहेत. शेवटचा एक मुद्दा सांगतो, कलम 21 आम्हाला सांगतोय आम्हाला सन्मानानं जीवन जगण्यासाठी आम्हाला हे मूलभूत हक्क मिळाले पाहिजेत. रस्ते, अमेरिका श्रीमंत आहे कारण त्या देशातले रस्ते श्रीमंत आहेत आणि रस्ते हे आपल्या शरीरातल्या जसं रक्तवाहिन्या असतात, रक्तवाहिन्याचं काम म्हणजे रस्ते असतात. आम्हाला शेतकरी शेतात माल पिकवतो, आम्ही शेतात राबणारी माणसं आहेत, जगाचे अन्नदाते शेतकरी आहेत. जेव्हा आमचा माल पिकतो तो माल आमचा मार्केटमध्ये गेला पाहिजेत, आमच्या मालाला भाव मिळाला पाहिजेत, म्हणून हे रस्ते चांगले होणे गरजेचे आहेत. पण कुंभकर्णी रूपी सरकार गेल्या 20 वर्षापासून जी अनास्था आहे, ह्या सरकारला जाग येण्यासाठी हे आपण 15 ऑगस्टचं आंदोलन करतोय. आंदोलन करण्याचा उद्देश असा आहे, 4 दिवस सरकारच्या हातात आहेत. ह्या बोरगाव काळेमधलं जे आंदोलन आहे ते देशव्यापी आंदोलन आहे, भारतातल्या कानाकोपऱ्यापर्यंत हे आंदोलन पोहोचलेलं आहे. कारण सगळ्यात महत्वाचं प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, सगळे प्रतिनिधी असेल, आम्ही इव्हन दो गडकरी साहेबाला देखील निवेदन पाठवलेलं आहे, सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्याला बोलवलं आहे, सगळे माध्यम प्रतिनिधी असतील, शासन प्रशासन सगळ्याकडे पाठपुरावा करतोय. आमची फक्त माफक मागणी एवढीच आहे, बाकी रस्ते होतात पण हा रस्ता का होत नाही त्या आम्ही खोलात जाणार नाहीत. 100 तास बाकी आहेत, ह्या माध्यमातून, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, देशाचे पंतप्रधान असतील, विरोधी पक्षनेते असतील, केंद्रीय रस्ते मंत्री असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, 100 तास बाकी आहेत. जेव्हा आम्ही इंजिनियर काम करत असताना तुम्ही वेळ सांगू नका, 1-2 दिवसात आम्ही सबमिशन करणारी माणसं आहोत. जो सबमिशन असतो तो एक दिवसात करणारी माणसं आहेत. आपल्या हातात 100 तास बाकी आहेत. 20 वर्ष आम्ही सहन केलं, आमची सहनशक्ती संपुष्टात आलेली आहे. यापुढे आम्ही थांबणार नाही. 15 ऑगस्ट हा अंतिम दिवस राहील. जोपर्यंत तुम्ही हे मागणी मान्य करत नाही त्या दिवशी रस्ता ह्या 15 ऑगस्टला रस्त्यावरती रस्त्याचा झेंड्याचा अवमान होणार नाही ह्या हिशोबानं आम्ही हा छत्रपती चौकामध्ये झेंडा म्हणून आम्ही निश्चित करू. प्रशासकीय अधिकाऱ्याला, शासनाला तेवढीच नम्र विनंती करतोय की आपल्या हातात 100 तास आहेत. तुमची झोप मोडू द्या, जागे व्हा आणि आमच्या न्याय हक्क मागण्यासाठी आम्हाला द्या, दाद द्या, आमची न्याय मागणी मान्य करा, एवढीच विनंती ह्या माध्यमातून करतो. आणि या ठिकाणी आबा.
भावानो.